मंडळी, आज आपण बघणार आहोत हिरव्या आंब्याची सोला काढून फकी कशी करतात. आंबे स्वच्छ धुवून घेतला, नंतर त्याची आडाळ्यावर सर्व साला काढून टाकला. ह्यो बघा, त्याका बायलेन कसो गोलटो करून टाकला. मग त्याका किसण्यावर किसून घेतला. किसून झाल्यानंतर ते आम्ही मग सुकत घालून घेतला. हे बघा, बाहेर एकदम उन्हात सुकल्यानंतर एकदम असे कडक होतात. हे बघा, हे चार दिवसानंतर असे कडक होतात आणि हे कडक झाल्यानंतर ते आम्ही मिक्सरमध्ये लावू घेतला. मिक्सरमध्ये लावताना एकदा गरगरावून झालो की मग त्याच्यात मीठ टाकून घ्यायचा चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्सर गरागरा फिरवून एकदम बारीक फकी करायची पिठासारखी आणि नंतर ती चाळणीत घेऊन तेका चाळून घ्यायची. चाळून घेतल्यानंतर ती पॅक बंद डब्यात बंद करून ठेवायची, जेणेकरून हवा आतमध्ये जाता नाही, कारण ती आपल्या वर्षभर यूज करूची असता. आणि तिचे उपयोग म्हणजे ती चटणीत, भेळमध्ये किंवा कुळीत पिठात किंवा उडीद पिठात ती वापरू शकता. आणि मित्रांनो, महत्त्वाचा उपयोग म्हणजे ही फक्की माशाच्या तिकल्यात वापरू शकतास आणि तिकला एकदम झकास होऊन जाईल. मंडळी, ही आंब्याची फक्की शंभर टक्के ऑर्गॅनिक असल्यामुळे हिचा शरीरासाठी काही एक नुकसान नाही आहे. तुमका घरी जर बनवूची असतात तर ती अशा.